नमस्कार मित्रांनो, आज सुंदर असं रीतीने काठापूर हे मैदान पार पडलं.
कोणालाच देऊ शकत. हेच तुला समजवत
खूप छान मैदान झालं, पण आपल्या लाडक्या बकासुरची हार आपल्याला पत्करावी लागली. बकासुरचा एवढा टॉपचा पैरा करून नक्की हार का झाली हाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे. पण मित्रांनो, आज आपला बकासूर जीवाचं रान करून पळाला. बकासूरच्या सुट्टीवेळेस थोडं पुढं आल्यावरच बकासूर एकदा ठेसाळला, परत तिथून पुढं अर्धं रान पार केल्यावर तिथे एकदा ठेसाळला आणि पाखऱ्या पण एक दोन वेळा ठेसाळला. मित्रांनो, फाटी खूप रवत होती, बैलांचे नक्या मातीमध्ये खूप खोलवर जात होत्या. असो मित्रांनो, एका मैदानाने देवाचे अस्तित्व संपत नाही. जेव्हा जेव्हा बकासूरची हार होती तेव्हा तेव्हा आपल्याला पुढच्या मैदानात धप्पा बघायला भेटतो. असू देत, काय नाही. आज राजा आणि बाजीचा एक नंबर झाला. खूप दिवसांनी राजा आला. आता आपला बकासूर पुढच्या मैदानात आठ तारखेला, हां आठ तारखेला दिसेल मित्रांनो आपल्याला बकासूर पुढच्या मैदानात. तेव्हा नक्कीच मामा टॉपचे पैरा करतील, मोहिल मोहिल शेठ चांगले नियोजन करतील आणि आपल्याला तेव्हा आपला बकासूर गुलालात बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.